गडहिंग्लज तालुक्यातील औरनाळ एक छोटस गाव. त्या गावामध्ये सद्गुरू बाळूमामांचा तळ बसतो. त्या गावातील काही लोक मामांच्या तळाला विरोध करतात आणि ते लोक सद्गुरू बाळूमामांच्या तळावरील लोकांना मारण्यासाठी येतात. त्यावेळी मामा आपल्या सहकाऱ्यांना मेंढरासोबत जायला सांगतात आणि मामा त्यांच्याशी तोंड देतात आणि बाळूमामा विनंती करतात, आम्ही काही दिवसासाठी इथं आलेलो आहोत. परंतु ते ऐकायच्या मनस्थितीत अजिबात नसतात. शेवटी ते सद्गुरू बाळूमामांना मारण्याचा प्रयत्न करतात. तर या प्रसंगाला सद्गुरू बाळूमामा कसे सामोरे जातात याचीच ही रोमांचकारी कथा. नमस्कार मित्र हो, देवावतारी सद्गुरू संत बाळूमामा यांच्या जीवन चरित्रातील एक प्रसंग जाणून घेऊया आज. तर सद्गुरू बाळूमामांचा त्यावेळी तळ गडहिंग्लज तालुक्यातील औरनाळ म्हणून एक छोटस गाव आहे. तर या गावामध्ये सद्गुरू बाळूमामांचा तळ होता. पावसाळ्याचे दिवस होते आणि मामांच्या समेत त्यांचे सहकार्य होते. या गावात काही दिवस बसायचं, परत पुढल्या गावात काही दिवस जायचं, असं दिनक्रम करत पुढं पुढं ते कर्नाटकाच्या दिशेनं मामांचं मार्गक्रमण सुरू होतं. आणि औरनाळ गावामध्ये गेल्यानंतर एका डोंगर पायथ्याशी सद्गुरू बाळूमामांनी तळ टाकला आणि ही कुणकुण गावातील शेतकरी मंडळींना लागली आणि आपल्या माळ रानावरती धनगरांचा तळ आलाय हे ऐकताच काही शेतकरी उठलेत आणि सरळ सद्गुरू बाळूमामांची बकरी जिथं चरत होती त्या ठिकाणी गेलेत आणि त्यांच्या सहकार्यावर गावातील या शेतकऱ्यांनी काट्या उगारल्या आणि त्यांना मारण्याचा ते प्रयत्न करू लागले. परंतु सद्गुरू बाळूमामांच्या सहकार्यांनी शांतपणे उत्तर दिलंय, आम्हाला तुम्ही का मारता? आम्ही काही दिवसासाठी तर इथं आलेलो आहोत, आम्ही लगेच पुढल्या गावाला जाणार आहे. परंतु ते ऐकण्याच्या अजिबात मनस्थितीत नव्हते. ते जोरजोराने शिव्या देऊ लागले, अरे लेकानो, आमचं इथं पिकं तुम्ही चारता, इथून चलायला लागायचं. म्हणून ते सरळ सद्गुरू बाळूमामांच्या सहकाऱ्यांच्या अंगावर धावून गेलेत. त्यांनी विनंती केली की आम्ही जातो आणि अशा पद्धतीने ही बातमी सद्गुरू बाळूमामांच्या पर्यंत पोहोचते. त्यावेळी सद्गुरू बाळूमामा त्या सहकाऱ्यांच्या जवळ जातात आणि आपल्या सहकाऱ्यांना तुम्ही मेंढर घेऊन पुढे जावा, मी या लोकांना विनंती करतो, असं सद्गुरू बाळूमामा म्हणतात. आणि त्यावेळी सद्गुरू बाळूमामा त्या लोकांना म्हणतात, अरे बाबा हो, आम्ही इथं 4 दिवसासाठी आलोय, आम्ही 4 दिवस झालं की पुढल्या गावाला जाणार आणि तुमचं काय नुकसान केलंय? तर त्यावेळी ते अजिबात ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. आमचं नुकसान झालेलं आहे म्हणून ते सद्गुरू बाळूमामांच्या सरळ अंगावर धावून जातात. त्यावेळी सद्गुरू बाळूमामा न भीता शांतपणे त्यांच्या समोर उभे राहतात आणि तुम्ही मारणार आहेसा तर मारा बाबाओ म्हणतात बाळूमामा आणि त्यांच्या समोर जाऊन उभे राहतात. त्या साथी शेतकऱ्यांनी सद्गुरू बाळूमामांना मारण्यासाठी काठीचा हात वर उगारला. काठी हवेतल्या हवेत थांबली. त्यांचे मोठे मोठे केलेले डोळे धड झाकता येईना.
त्यांना बोलता येईना. एखाद्या पुतळ्यासारखं काठी वर करून आहे त्या जाग्याला ती सगळे स्तब्ध राहिले. जणू एका अदृश्य शक्तीनं त्या सगळ्यांना बांधून ठेवले की काय असा भास होत होता. पण मामा यावेळी पूर्ण शांत होते. ना चेहऱ्यावर संताप, ना भीती, एक गूढ शांती. मामा स्तब्ध होते. हा प्रकार तळावरील बकरी राखणाऱ्या सहकाऱ्यांनी पाहिला आणि त्यातील एक सहकारी कुऱ्हाड घेऊन धावत धावत मामांच्या जवळ आला. त्याला वाटलं सद्गुरू बाळूमामांना या सगळ्या शेतकऱ्यांनी मारलं. जवळ येऊन पाहतोय तर सद्गुरू बाळूमामांनी या सगळ्यांना मूर्तीच्या रूपात उभा केलेलं त्यानं पाहिलं आणि धावत धावत कुऱ्हाड घेऊन आलेल्या मामांच्या सहकार्याला हे दृश्य पाहून राग अनावर झाला आणि त्यातील एका शेतकऱ्यावर त्यानं हल्ला केला आणि त्या जाग्यालाच त्याला गतप्राण केलं. उरलेले 6 शेतकरी तिथून पळून गेलेत आणि अशा पद्धतीने सद्गुरू बाळूमामांनी आलेल्या प्रसंगाला अगदी पद्धतशीरपणे तोंड दिलं. या प्रसंगानंतर सद्गुरू बाळूमामा त्या भागात अजिबात थांबले नाहीत. गडी, मुलं, माणसं सगळी रात्रंदिवस चालत होती. सलग 9 दिवस सद्गुरू बाळूमामांचा कळप चालत होता. उरलेले ते 6 शेतकरी परत सद्गुरू बाळूमामाच्या वाटेला आले नाहीत आणि गावातीलही लोकांना ही व्यक्ती कोण सामान्य नाही तर एक सामर्थ्यशाली आणि योग पुरुष आहे हे सगळ्यांना समजलं. पावसाळ्याचे ते जुलै महिन्याचे दिवस असल्यामुळे प्रचंड पाऊस सुरू होता आणि अशा वेळी सद्गुरू बाळूमामांची बकरी, गडी, मुलं कृष्णा नदीच्या काठाला येऊन थांबतात. कृष्णा नदीचं पात्र दुथडी वाहत असतं. प्रचंड पाऊस असल्यामुळे कृष्णा नदी दुथडी वाहत असते आणि अशा वेळी मामांचा हा सगळा काफिला त्या कृष्णा नदीजवळ येऊन थांबतो. आता पुढं कसं जायचं म्हणून सगळी लोक चिंतेत असतात. एवढा मोठा गंभीर प्रसंग घडून देखील मामांच्या चेहऱ्यावर कोणतंही भीतीचं सावट नसतं. आणि त्या कृष्णा नदीच्या काठाला एक नाव असते आणि त्या नावेवरील नावाड्याला मामांचा सेवेकरी विचारतो, अरे बाबा, आमची बकरी आणि आम्हाला सगळ्यांना घेऊन पलीकडे जायला किती रुपये घेशील? तर तो नावाडी म्हणतो, एका बकऱ्याला मी 1 रुपये घेईन. तर तसाच सेवेकरी मामांना सांगत येतो. हे ऐकून मामा त्या नावाड्याला म्हणतात, अरे 1 रुपये मध्ये तू आमची सगळी बकरी घेऊन जायला पाहिजेस आणि जर 1 रुपये मध्ये जर तू सगळी बकरी आमची घेऊन गेलास तर तुझ्या खिशात चांदीची नाणी खुळखुळतील बघ, ही बाळू धनगराची बकरी आहे. त्यावेळी नावाडी म्हणतो, तो चमत्कार करणारा बाळू धनगर तो तूच होय, मग एवढा चमत्कार करणार आहेस तर जा की नदीच्या पल्याड सगळी बकरीने माणसं घेऊन.
त्यावेळी मामा शांतपणे म्हणतात, अरे मी बकरी घेऊन जाईन, परंतु तू तुझ्या लक्ष्मीला मुकलास बघ, असं मामा म्हणतात आणि नदीमध्ये भंडारा टाकतात आणि गंगामातेला विनंती करतात, हे गंगामाते, माझ्या या बकऱ्यांना मला पलीकडे घेऊन जायचं आहे, मला वाट करून दे. आणि मित्र, काय आश्चर्य, कृष्णा नदी दुथडी वाहत असताना कृष्णा नदीनं सद्गुरू बाळूमामांना आणि बकऱ्यांना वाट मोकळी करून दिली आणि त्या नदीतून सगळी मंडळी सुखरूपपणे बाहेर गेलीत. हे बघून नावाड्याला चांगलाच धक्का बसला आणि त्याला खरोखरच वाटू लागलं की सद्गुरू बाळूमामांच्या रूपानं आलेल्या लक्ष्मीला आपण लात मारली. नदी पात्रातून सर्वजण बाहेर सुखरूपपणे गेल्यानंतर बाळूमामाने नदीत परत भंडारा टाकला आणि परत कृष्णा नदी सुखरूपपणे वाहू लागली. आणि ही घडलेली घटना त्या काळातील मामांचे भक्त लक्ष्मण कल्लाप्पा वडेर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी स्वतःच्या डोळ्यानं पाहिलेली आहे. आणि ही घटना आजही विशेषतः धनगर समाज कर्नाटक महाराष्ट्र सीमेवरती मोठ्या भक्तिभावानं आपल्या मुलांना सांगत असतात. तर ही घटना कादंबरी नाही, तर श्रद्धा, भक्ती आणि दैवी शक्तीचा एक साक्षात्कार आहे. तर मित्र, सद्गुरू बाळूमामांना निसर्गानं देखील साथ दिली. तर अशा पद्धतीनं सद्गुरू बाळूमामांच्या जीवनचरित्रातील हा एक प्रसंग. मित्र, सद्गुरू बाळूमामांच्या जीवनचरित्रातील आणखीन हा एक प्रसंग आहे. तर त्यावेळी सद्गुरू बाळूमामांची बकरी बेळगाव भागामध्ये होती. तर पावसाळा नुसताच सुरू झालेला होता, आषाढ महिन्याचे ते दिवस होते आणि सगळी सृष्टी हिरवीगार झालेली होती. बकऱ्यांना भरपूर चरायला जागा होती. तर त्यावेळी सद्गुरू बाळूमामा समवेत काही धनगर मंडळी अशी तळावर बरीच मंडळी होते. जाता जाता धनगर मंडळी रस्त्याच्या कडेचे झाडाचे शेंडे तोडून बकऱ्यांना खाऊ घालायची आणि असंच मार्गक्रमण करत करत ती पुढे जात होती. असेच एका सकाळी रस्त्याच्या कडेला बाबळीच्या झाडाला कोवळी लुसलुशीत पालवी आलेली त्यांनी पाहिली आणि त्यांना मोह आवरला नाही. काही धनगर झाडावर चढलेत आणि झाडाच्या मोठ्या मोठ्या फांद्या त्यांनी तोडल्या आणि आपल्या बकऱ्यांना कोवळी लुसलुशीत पालवी आलेली पोटभर चारा त्यांनी खाऊ घातला. बकऱ्यांच्या आवडीचा चारा म्हणजे बाबळीचा पाला. कोवळा लुसलुशीत तो पाला खाऊन बकऱ्यांची पोट टम्म अशी फुगलीत. पण या बाबळीच्या फांद्या तोडलेल्याबद्दल आपल्याला जबर किंमत मोजावी लागणार आहे हे त्या धनगरांना अजिबात माहित नव्हतं. थोडे अंतर चालून गेल्यानंतर सर्व मंडळी एका ठिकाणी मुक्कामाला थांबलीत. तळावरील काही मंडळी जेवण करण्यामध्ये गुंग झालीत, तर सद्गुरू बाळूमामा एका झाडाखाली शांत बसलेले होते बकऱ्याकडे पाहत. काही धनगर मंडळी तळावर गप्पा मारण्यासाठी गुंग होते आणि अशातच गावातून एक 7-8 जणांचं टोळकं सद्गुरू बाळूमामांच्या तळावरती आलं आणि जोर जोरानं ते धनगर मंडळीशी भांडू लागलं. आमच्या बाबळी कोणी बेनल्या ते सांगा, सर्व धनगर मंडळी अक्षरशः भ्यालीत. खरं बोलावं तर शिक्षा मोठी होणार. त्यांना काहीच कळना. आता खोटं बोलण्याशिवाय त्यांच्याकडे पर्यायच उरला नाही. कारण जर बाबळीची झाडं भेंडली म्हणून खरं सांगितलं तर आपली काही धडगत नाही हे त्यांनी ओळखलं आणि त्यांनी आम्ही झाडं बेंडलीच नाहीत असं सांगितलं. यावर त्या सर्व शेतकऱ्यांनी, तुमच्या देवाच्या भंडारी तुम्ही बायका मुलं सगळी शपथ घ्या, मगच आम्ही इथून जातो, नाहीतर जर तुम्ही बेंडली असेल तर तुम्हाला शिक्षा केल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही, असं ते दरडावून बोलू लागले. शेवटी धनगर मंडळींच्याकडे काहीच पर्याय उरला नाही. आपल्या बायका मुलासहित सगळ्यांनी देवाची शपथ घेतली की बाबा झाडं आम्ही बेंडली नाहीत. इकडे दूरवर बाळूमामा एका झाडाखाली निवांत बसलेले होते. मामांनाही बोलवण्यात आलं आणि मामांनाही त्यांनी सांगितलं, तुम्ही घ्या शपथ, जर मी शपथ घेतली नाही तर आपल्या सगळ्या माणसांना संकटात टाकल्यासारखं होईल. बाळूमामांनी त्यावेळी आपल्या माणसांच्याकडे बघितलं तर त्यांच्या डोळ्यामध्ये प्रचंड भीती होती. तेव्हा तळावरील माणसाखातर सद्गुरू बाळूमामाने एक दीर्घ सुस्कारा टाकला आणि मामानी सुद्धा खोटी शपथ घेतली. त्या रात्री मामा पूर्णपणे शांत होते. मामानी काही खाल्लं नाही का कुणाशी मामा बोलले नाहीत. शांतपणे जणू सृष्टीशी संवाद मामा साधत आहेत असं वाटत होतं. दुसऱ्या दिवशी तळावर एक घटना घडली. तळावरील एक 6 वर्षाची मुलगी आजारी पडली. तिचं डोकं दुखू लागलं. डोकं इतकं दुखू लागलंय की आता फुटतंय की काय अशा पद्धतीने तिचं डोकं दुखू लागलं. काही उपचार करण्यामध्ये तिचे आई वडील होते आणि उपचारादरम्यानच संध्याकाळी ती मुलगी मरण पावली. ही गोष्ट तळावर मामांना समजली. मामा पूर्णपणे शांत होते. मामांच्या मनामध्ये भावनांचा कल्लोळ निर्माण झाला. हे सर्व काही मामा जाणून होते. त्या दरम्यान मामांनी आपल्या डोक्यावरील फेट्याला 2 गाठी मारल्या आणि मामा एका झाडाखाली शांत उभा राहिले. थोड्याच वेळात ती मरण पावलेली मुलगी अचानक झोपेतून जागी व्हावी त्याप्रमाणे उठून बसली. तिच्या आई वडिलांना प्रचंड आनंद झाला. तळावर एकच आनंदी आनंद झाला, कारण मुलगी सुखरूप होती. त्यानंतर त्या उठून बसलेल्या मुलगीकडे मामांनी शांतपणे पाहिलं आणि मामांनी आपल्या पटक्याला ज्या 2 गाठी मारलेल्या होत्या त्या गाठी हळूहळू सोडल्या. जशा का मामांनी गाठी सोडल्या ते लगेच मुलगी पूर्वी होती त्या पद्धतीनं मृतावस्थेतच पडली आणि अशा पद्धतीनं परत मुलगी मरण पावली. परत तळावर एकच हल्लकल्लोळ उसळला. सर्वजण मामांना म्हणू लागले, अहो मामा, जिवंत पण मुलगीला तुम्हीच केली आणि परत तिला तुम्हीच मारली, हे असं का केलं? मामा शांतपणे म्हणालेत, मी सृष्टीचा नियम मोडलं. मृत्यू पावलेल्या मुलीचा जीव मी पटक्यात बांधून ठेवलेला होता, कारण आपण सगळ्यांनी खोट्या शपथा घेतलेल्या आहेत आणि खोट्या गोष्टीचा धोका हा होणारच. आणि अशा पद्धतीनं संकट जरी टाळण्यासाठी खोटं बोललं असलं तरी सत्य हे श्रेष्ठच राहतं. खोट्याला किंमत ही मोजावीच लागते. आणि अशा पद्धतीनं मित्रांनो, खोट्या शपथेचं प्रायचित्त सगळ्यांनाच भोगावं लागलं. तर मित्रांनो, आजची ही बाळूमामांची कथा तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करा. धन्यवाद.